मंडळी, 2022 साली एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंपासून फारकत घेतली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं राजकीय वादळ उठलं. शिवसेनेची दोन शकलं झाली. त्यानंतर शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर uddhav thackeray, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी आरोपांची राळ उठवली. 50 खोके म्हणून चिडवून, गद्दार म्हणून त्यांच्याबद्दल पर्सेप्शन क्रिएट केलं गेलं. पण तरीही एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि काही लक्षणीय निर्णयांच्या माध्यमातून त्यांनी जनतेला साथ घातली. लाडकी बहीण असो की एसटी मध्ये महिलांना 50% सूट देणं असो, त्यांच्या अशा अनेक निर्णयांमुळे त्यांची लोकप्रियता वाढल्याचं दिसून आलं. तसंच त्यांच्या विविध मंत्री आणि नेत्यांनी त्यांच्यावर होणारे आरोप आणि त्यांच्याबद्दलचं गद्दारीचं नरेशन खोडून काढत लोकांमध्ये जाऊन काम करण्यावर भर दिला. परिणामी लोकसभेला एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि शिवसेना ठाकरे गट यांनी समोरासमोर 13 जागा लढवल्या. त्यापैकी 7 ठिकाणी शिंदेंच्या उमेदवारांनी विजय मिळवला आणि ठाकरेंपेक्षा आपला स्ट्राईक रेट चांगला असल्याचं शिंदे यांनी दाखवून दिलं. मुख्यमंत्री झाल्यापासून तर त्यांच्या धडाधड निर्णय घ्यायच्या क्षमतेमुळं त्यांच्या लोकप्रियतेत खूपच वाढ झाल्याची चर्चा आहे. शिवाय uddhav thackeray हे त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात काही बडव्यांचं ऐकत राहिले आणि त्यांना बऱ्याच गोष्टी गमवाव्या लागल्या. पण तिथेच एकनाथ शिंदे हे आपल्याजवळ काही ताकदवान नेत्यांना सांभाळून त्यांना अजून ताकद देऊन त्यांनी त्यांना सोबत घेऊन लोकसभेत यश मिळवलं आणि विधानसभेत सुद्धा ते दमदार कामगिरी करण्याची शक्यता आहे, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चालू आहे. मंडळी, जसं लोकसभेला एकनाथ शिंदे त्यांच्या आणि उद्धव ठाकरे यांच्या समोरासमोर झालेल्या लढतीमध्ये वरचढ ठरले, तसंच येत्या विधानसभेला सुद्धा शिंदे हे ठाकरे यांना वरचढ ठरतील असं सध्याच्या राजकीय परिस्थितीवरून दिसून येत आहे, असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. म्हणूनच असे कोणते ते 10 मतदारसंघ आहेत जिथे या विधानसभेला शिंदे हे ठाकरेंना वरचढ ठरतील, त्याच 10 मतदारसंघांचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे या विधानसभेला एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंना वरचढ ठरतील असा पहिला मतदारसंघ आहे, तो म्हणजे खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाच ठाण्याचा कोपरी पाचपाखाडी मतदारसंघ. मंडळी, शिवसेना फुटीनंतर ठाकरे व शिंदेच्या सत्ता संघर्षामध्ये आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना खुलं आव्हान दिलं होतं की तुम्ही राजीनामा द्या, मी ठाण्यातून तुमच्या विरुद्ध लढतो. मंडळी, त्यावेळी त्यांच्या या विधानामुळे खूप मोठी चर्चा झाली होती. पण मंडळी, खरंच असं शक्य आहे का? एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजेच ठाण्याच्या कोपरी पाचपाखाडीमध्ये हरवणं शक्य आहे का? मंडळी, मुख्यमंत्री व्हायच्या आधीपासून एकनाथ शिंदे यांचा ठाण्यात खूप मोठा प्रभाव आहे. तसंच ठाण्यातील हा विधानसभा मतदारसंघ तर त्यांचा बालेकिल्ला म्हणून देखील ओळखला जातो. तिथली जनता कायम एकनाथ शिंदे या नावाला पसंती देत आली आहे असं दिसून आलंय. लोकसभा निवडणुकीतही ते आपल्याला दिसले, कारण राजन विचारेंसारख्या ठाकरेंच्या तगड्या उमेदवाराला एकनाथ शिंदे यांनी केवळ लोकसंपर्क आणि कामांच्या जीवावर धोबी पछाड दिलाय. खरं तर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या नंतर ठाणे जिल्ह्यावर शिवसेनेचं एक हाती वर्चस्व राखण्यात एकनाथ शिंदे यांना यश आलंय आणि आता मुख्यमंत्री झाल्यापासून तर त्यांच्या धडाधड निर्णय घ्यायच्या क्षमतेमुळं त्यांच्या लोकप्रियतेत खूपच वाढ झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे या मतदारसंघात ठाकरेंकडून कुणी उभं राहिलं तरी एकनाथ शिंदे हेच इथं वरचढ ठरतील हे पक्क दिसून येत आहे. म्हणजे शिंदे ठाकरेंना वरचढ ठरतील असा दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ. मंडळी, इथून उदय सामंत हे विद्यमान आमदार आहेत. शिवाय ते शिंदेच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत. मंडळी, शिंदेच्या बंडावेळी ठाकरेंचा निरोप घेऊन शिंदेंना समजवायला गुवाहाटीला गेलेले सामंत तिकडे जाऊन शिंदेंनाच मिळाल्याचं दिसून आलं. असो, पण मंडळी, विद्यमान मंत्री असलेल्या सामंतांचा रत्नागिरीवर चांगलाच होल्ड असल्याचं दिसून येतं. 2019 साली त्यांनी राष्ट्रवादीच्या सुदेश मयेकर यांचा इथे पराभव केला होता. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत आलेल्या उदय सामंत यांनी म्हाडाचं अध्यक्षपद, उपनेते, कॅबिनेट मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद या जबाबदाऱ्या देखील पेलल्या आहेत. शिवाय कोकणातील काही प्रमुख नेत्यांच्या यादीत देखील उदय सामंत यांचं नाव येतं. सामंत कुटुंबियांचे मतदारांशी, मतदारसंघातील लोकांशी असलेले वैयक्तिक संबंध खूप अजोड आहेत. तसंच उदय सामंत हे महायुती सरकारमधल्या मोठमोठ्या निर्णयात सहभागी असल्यानं त्यांची कायमच राज्यभर चर्चा होत असते. नुकतंच त्यांनी सरकारनं एसटी संपाबाबत घेतलेली भूमिका एसटी कामगारांसमोर मांडली आणि संप निकालात निघाला. मंडळी, सामंत यांना मंत्रीपद देऊन सध्या एकनाथ शिंदे यांनी त्यांना ताकद पुरवलेली दिसून येते. शिवाय सामंत यांचा रत्नागिरीवर चांगलाच होल्ड दिसून येतो. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना तिथं सामंत यांच्या विरुद्ध कोणी तगडा उमेदवार मिळेल असं वाटत नाही आणि या मतदारसंघातून सुद्धा शिंदेच ठाकरेंना वरचढ ठरतील असं सध्या दिसतंय. मंडळी, शिंदे ठाकरेंना वरचढ ठरतील असा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाटण विधानसभा मतदारसंघ. मंडळी, पाटणचे विद्यमान आमदार आहेत शंभूराजे देसाई. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर ठाकरेंच्या सेनेतील नेत्यांना सगळ्यात जास्त कुणी अंगावर घेतलं असेल तर ते म्हणजे शंभूराजे देसाई यांनी. सडेतोड उत्तर देण्यासाठी प्रसिद्ध असलेले शंभूराजे देसाई यांनी 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सत्यजित सिंह पाटणकर यांचा पराभव केला होता. सातारा जिल्ह्यातील पाटण विधानसभा मतदारसंघ हा राजकीय दृष्ट्या संवेदनशील म्हणून ओळखला जातो. तसंच हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र शंभूराजे देसाईंनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला आणि हळूहळू हा मतदारसंघ भगवामय झाला. म्हणजे 5 वर्षांपूर्वी राज्यात शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत सत्तेत आली आणि देसाई गृहराज्यमंत्री झाले. 2.5 वर्षांपूर्वी पुन्हा राज्यात नाट्यमय घडामोडी घडल्या, सत्तांतर झालं आणि त्यात देसाईंना कॅबिनेट मंत्रिपदासह सातारचं पालकमंत्रीपद मिळालं. त्या दरम्यान त्यांनी कोट्यावधी रुपयांची विकास कामं करून मतदारसंघावर पकड मजबूत केल्याचं समजतंय. त्यामुळे त्यांचा पण इथून विजय निश्चित मानला जातोय. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देसाईंच्या मतदारसंघात महायुतीचा उमेदवार पिछाडीवर राहिल्यानं देसाईंवर आत्मचिंतनाची वेळ आली आहे असंही म्हटलं जात आहे. तरीही लोकल फाईट म्हणून आणि मिळालेलं मंत्रिपद यामुळे देसाई ऐन इलेक्शनमध्ये इथं उजवे ठरू शकतात अशी शक्यता आहे. आणि इथून सध्या ठाकरेंना त्यांच्या विरुद्ध कोणी तगडा उमेदवार मिळेल असं दिसून येत नाही. त्यामुळे इथेही शिंदेच वरचढ ठरतील असं राजकीय जाणकारांना वाटतंय. म्हणजे शिंदे ठाकरेंना वरचढ ठरतील असा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर पश्चिम.
मंडळी, संजय शिरसाट हे छत्रपती संभाजीनगर पश्चिमचे विद्यमान आमदार आहेत. पक्षफुटीनंतर शिरसाट यांनी आक्रमकपणे विरोधकांना अंगावर घेतल्याचं दिसून आलं. शिवाय शिंदे गटाची बाजू ठामपणे मांडण्यात ते नेहमीच अग्रेसर असल्याचं दिसून आलं. त्यामुळे त्यांचा या निवडणुकीत काहीही करून पराभव करायचा या जिद्दीने ठाकरे गट पेटला आहे असं समजतं. पण मंडळी, खरंच शिरसाट यांचा पराभव करणं ठाकरे गटाला सहज शक्य आहे का? त्यांनी 2019ला राजू शिंदे आणि अरुण बोर्डे यांचा पराभव केला होता. शिवाय नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आमदार शिरसाटांच्या संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून संदीपान भुमरेंना 40,759 एवढं लीड मिळालं होतं. त्यावरून तिथं अजूनही शिरसाट यांना मानणारा मोठा मतदार आहे असा जाणकारांचा अंदाज आहे. तसंच शिंदेंनी उभ्या केलेल्या बंडानंतर संजय शिरसाट हे शिंदेंच्या खूप कमी डॅमेज झालेल्या नेत्यांपैकी एक आहेत. एकंदरीत शिरसाट यांना हरवायचं असेल तर इथून ठाकरेंना तगडा उमेदवार शोधावा लागेल किंवा कोणी आयात करावा लागेल आणि तसं केलं तर शिरसाट यांचा इथून विजय निश्चित मानला जातोय. मंडळी, शिंदे ठाकरेंना वरचढ ठरतील असा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सिल्लोड. मंडळी, शिवसेनेच्या पक्षफुटीनंतर अतिशय बिनधास्त वक्तव्य करून नेहमी चर्चेत राहणारे शिंदे यांचे विद्यमान मंत्री अब्दुल सत्तार हे येथील आमदार आहेत. आम्ही हिंदुत्वासाठी ठाकरेंशी फारकत घेतली असं त्यांनी विधान करून ठाकरेंची नाराजी ओढावून घेतली होती. पण त्याचवेळी सिल्लोडमधील कट्टर हिंदुत्ववादी मतदार खुश करण्याचं कामही त्यांच्या या विधानामुळे झालं होतं. म्हणजे एकंदरीतच आपल्या सिल्लोड या मतदारसंघात व आजूबाजूच्या इतरही भागात अब्दुल सत्तार यांचा चांगला होल्ड दिसून येतो. तसंच मागच्या काही काळात राज्याचे कृषी मंत्री असताना वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाणारे नेते म्हणून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण करून घेतली आहे. त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे आणि ठाकरे यांच्यावरील टीकेमुळे ते ठाकरेंच्या निशाण्यावर असल्याचं दिसून येतं. म्हणजे यावेळी त्यांना जर निवडणुकीत पराभूत करायचं असेल तर ठाकरेंना कोणीतरी तगडा उमेदवार इथं देण्याची गरज आहे आणि सध्या तरी ठाकरेंकडे सत्तारांना फाईट देईल असा कोणी तगडा उमेदवार इथे दिसत नाही. त्यामुळे या मतदारसंघातून सुद्धा ठाकरेंना शिंदेच वरचढ ठरतील असं दिसतंय. मंडळी, शिंदे ठाकरेंना वरचढ ठरतील असा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव ग्रामीण. मंडळी, शिंदेच्या शिवसेनेची धडाडती तोप म्हणून ओळख मिळालेले व सध्या पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री असलेले गुलाबराव पाटील हे इथले विद्यमान आमदार आहेत. आपल्या आक्रमक भाषेसाठी प्रसिद्ध असलेले गुलाबराव पाटील यांनी मागच्या काही काळात आपल्या मतदारसंघावर ठेवलेलं वर्चस्व आणि विकास कामांच्या माध्यमातून मतदारांशी ठेवलेला कनेक्ट यामुळे त्यांना यंदाची निवडणूक सोपी जाईल अशी इथे चर्चा दिसून येते. आक्रमक गुलाबरावांना इथून पराभवाचा झटका द्यायचा असल्यास ठाकरेंना इथे कोणीतरी तगडा उमेदवार शोधावा लागेल. पण ठाकरेंच्या सेनेकडेच काय, इतर कोणत्याही पक्षाकडे सध्या गुलाबरावांना इथं टक्कर देऊ शकेल असा कोणी तगडा उमेदवार दिसून येत नाही असं राजकीय जाणकारांचं मत आहे. त्यामुळे या मतदारसंघातून सुद्धा शिंदे हेच ठाकरेंना वरचढ ठरतील असं दिसतंय. मंडळी, शिंदे ठाकरेंना वरचढ ठरतील असा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सावंतवाडी विधानसभा.
म्हणजे एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची दोन शकलं केल्यापासून ठाकरे व शिंदे गटात जो वादाचा कलगीतुरा रंगला त्यात अतिशय संयमानं भूमिका घेऊन शिंदे गटाची बाजू मांडायचं काम कोणी केलं असेल तर ते दीपक केसरकरांनी. शांत, संयमी आणि विकासात्मक राजकारण करणारे नेते म्हणून केसरकरांची ओळख आहे. तसंच मतदारसंघासह राज्यात त्यांची सुसंस्कृत शिक्षित नेता अशी ओळख आहे. म्हणूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी दीपक केसरकर यांना शालेय शिक्षण विभागाची महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली आहे. केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात. त्यांनी 2019 साली अपक्ष उभे राहिलेल्या राजन तेली यांचा इथून पराभव केला होता. तसंच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यासाठी लीड मिळवून द्यायची कामगिरी त्यांनी इथून करून दाखवली होती. म्हणजे एकंदरीत केसरकर यांचा या मतदारसंघावर चांगला होल्ड असल्याचं दिसून येत आहे. अशातच जर ठाकरेंना केसरकर यांना धोबीपछाड द्यायचा असेल तर त्यांना राजन तेली सारख्या उमेदवाराला उमेदवारी द्यावी लागेल आणि असं झालं तरी सुद्धा मंडळी केसरकर यांची इथली लोकसभेतील कामगिरी बघता तर त्यांचा इथला विजय निश्चित समजला जातोय. त्यामुळे या मतदारसंघातून सुद्धा काहीही केलं तरी शिंदे हेच ठाकरेंना वरचढ ठरतील असं सध्या दिसतंय. मंडळी शिंदे ठाकरेंना वरचढ ठरतील असा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ. मंडळी नाशिक आणि मालेगावातील प्रस्थापित नेत्यांना कायमच घरी बसवणारा नेता, प्रवाहाविरुद्धचं राजकारण करणारा नेता, अशक्य ते शक्य करून दाखवणारा नेता अशी दादा भुसे यांची राज्याच्या राजकारणात ओळख आहे आणि तेच इथले विद्यमान आमदार आहेत. मागच्या 20 वर्षांपासून मालेगावच्या राजकारणात एंट्री केल्यापासून त्यांनी सहकार महर्षी भाऊसाहेब हिरे यांच्या वारसांना सुद्धा वेळोवेळी हादरे दिलेले आहेत. ग्रेट राजकारणी यासोबतच समाजकारणी म्हणून सुद्धा त्यांची मतदारसंघात चर्चा आहे. कृषी मंत्री असताना कोणी त्यांच्या कामाचं कौतुक केलं तर कोणी त्यांना माहिती नसताना खातं दिलं म्हणून टीकाही केली, पण तरीही त्यांनी उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या नेतृत्वाचा ढोल वाजवल्याचंच दिसून आलं. लोकांच्या बांधावर जाणारा नेता असंही त्यांच्याबद्दल परसेप्शन आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टींमुळे दादा भुसे यांचा या मतदारसंघावरती जबरदस्त होल्ड असल्याची राजकीय चर्चा तिथे नेहमीच होत असते आणि त्यामुळेच या निवडणुकीत जरी ठाकरेंनी इथून कोणालाही त्यांच्या विरुद्ध उमेदवारी दिली तरी दादा भुसे हेच इथून बाजी मारतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे या मतदारसंघात सुद्धा शिंदे हेच ठाकरेंना वरचढ ठरतील असं सध्या दिसत आहे. मंडळी शिंदे ठाकरेंना वरचढ ठरतील असा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिग्रस विधानसभा. मंडळी दिग्रस विधानसभेचे विद्यमान आमदार संजय राठोड आहेत. संजय राठोड हे शिवसेनेच्या कोट्यातून कॅबिनेट मंत्री झालेले विदर्भातील एकमेव आमदार आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस विधानसभा मतदारसंघात बंजारा समाजाचं नेतृत्व करणारे आक्रमक शिवसैनिक म्हणून त्यांना ओळखलं जातं. वयाच्या 27व्या वर्षी त्यांची शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली होती. तेव्हापासून आतापर्यंत त्यांनी दारव्हा, दिग्रस, नेर या तालुक्यात शिवसेनेची संघटनात्मक यशस्वी बांधणी केलेली आहे. यवतमाळातील जवाहरलाल दर्डा विमानतळाला संत गाडगेबाबा विमानतळ हे नाव देण्यासाठी त्यांनी धावपट्टी खोदून मोठं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनानं राज्यात सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. पुढे पूजा चव्हाण प्रकरणात त्यांच्या इमेजला धक्का बसला पण विकास कामांच्या आणि बंजारा ध्रुवीकरणाच्या जोरावर त्यांनी दिग्रस मतदारसंघात आपलं वर्चस्व कायम राखलं. मंडळी, बंजारा समाज व आपण केलेली विकास कामं यांच्या जोरावर राठोड यांनी या मतदारसंघात आपला चांगलाच होल्ड ठेवल्याचं दिसून येत आहे. राठोड यांना इथून पराभवाचा झटका द्यायचा असेल तर ठाकरेंना यावेळी इथून कोणीतरी तगडा उमेदवार द्यावा लागेल. पण राठोडांच्या एकंदरीत इथल्या ताकदीमुळं इथून सध्या तरी राठोड यांचंच पारडं जड दिसून येत आहे. म्हणजे शिंदे ठाकरेंना वरचढ ठरतील असा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे दापोली विधानसभा. म्हणजे शिवसेनेचे कोकणातील मातब्बर जुने नेते असलेले रामदासभाई कदम यांचे सुपुत्र योगेश कदम हे दापोली विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. शिवसेनेची कडाडती तोप रामदास कदम यांचे सुपुत्र एवढीच ओळख न ठेवता योगेश कदम यांनी त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्तृत्वानं मतदारसंघात मोठी लोकप्रियता मिळवल्याचं दिसून येतं. नुकतंच एका कार्यक्रमादरम्यान योगेश कदम यांनी माझ्या इतका निधी कुणी आणून दाखवला नाही असं म्हणत मतदारांना साथ घातली होती. 2019 साली राष्ट्रवादीचे संजय कदम यांचा त्यांनी पराभव केला होता, पण यंदा त्यांचे चुलत बंधू अनिकेत कदम हे ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशा चर्चा आहेत. म्हणजे गेल्या काही वर्षात बघितलं तर शिवसेना पक्षफुटीच्या आधी सुद्धा रामदास कदम व उद्धव ठाकरे यांचे संबंध ताणले गेल्यामुळे रामदास कदम हे राजकारणातून साईडलाईन झाल्याचं दिसून आलं होतं. शिवाय ठाकरे आणि त्यांचा संघर्षही अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला होता. पण शिंदेंनी बंड केल्यानंतर रामदास कदम यांनी उघड उघड शिंदेंच्याकडे जात ठाकरेंवरती कठोर टीका केली होती. त्यामुळे सुरुवातीपासून असलेल्या संघर्षाला अजूनच धार मिळाली होती. शिवाय मी शिवसेनेत असताना माझ्या मुलाला पाडण्यासाठी ठाकरेंनी अनेकदा छुपे प्रयत्न केले होते असे थेट आरोप रामदास कदम यांनी ठाकरेंवरती केले होते. त्यामुळे हा सगळा संघर्ष बघता हे uddhav thackeray आणि रामदास कदम हे दोघेही आपली प्रतिष्ठा पणाला लावून या मतदारसंघात निवडणूक लढतील अशी शक्यता आहे. त्यामुळे ते निवडणूक चुरशीची होईल असं दिसतंय. पण रामदास कदम यांचा इतक्या वर्षाच्या राजकारणाचा अनुभव आणि त्यांचे जुने कडवट कार्यकर्ते बघता योगेश कदम यांची बाजू इथे वरचढ असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे इथे सुद्धा रामदास कदम यांच्या रूपाने शिंदे हेच ठाकरेंना वरचढ ठरतील असं दिसतंय. म्हणजे या विधानसभेला ज्यांचा स्टँडिंग आमदार असेल त्यांना लढण्यासाठी जागा मिळेल असं महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीकडे ठरल्याचं समजतंय. त्यामुळे या 10ही मतदारसंघांमध्ये शिवसेनेचे स्टँडिंग आमदार आहेत आणि ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये 1 to 1 सामना होईल. आणि अशा वेळी आपण आता चर्चा केल्याप्रमाणे एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंना या मतदारसंघात वरचढ ठरतील असं सध्या दिसतंय. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघात एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंना वरचढ ठरतील की नाही? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.